खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील कोन्हेरी गावास भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आणि निवेदनं स्वीकारली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ तालुक्यातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौरा आयोजित केला असून रविवारी कोन्हेरी या गावाला भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आणि निवेदनं स्वीकारली. तसंच गावातील जनतेचे खासदार प्रणिती शिंदे यांनी निवडून दिल्याबद्दल आभार मानले. यावेळी नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. याप्रसंगी मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेश पवार, सरपंच गणेश पांढरे, उपसरपंच बाबुराव शेळके, माजी सरपंच गौरव लवटे, निलेश जरग, शिवाजी गाडे, दशरथ रणदिवे, सर्जेराव चौरे, कविता भोसले, दत्तात्रय सावंत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.